तर टोटल आपण या रेसिपीमध्ये अंडी 8 घेतलेली आहेत.
हो, कारण सानूला खूप आवडतात आणि आपण काय एकदाच बनवणार आहोत कुकरमध्ये.
आणि मग आता ही शेवटची आहे, शेवटला आपण शेंगा टाकूया राहिलेल्या. आणि मग त्यानंतर आता शेवटची लेअर द्यायची आहे ती म्हणजे भांबुट्याच्या पाल्याची. आणि बघा शेवटच्या स्टेजवरती आता स्नेहाने झाकण दिलेलं आहे. कसा सुगंध निघाला ना बाहेर.
हो,
सर्वात पहिले पाला पाला काढूया बाहेर. बघा,
हे बघ किती मस्त शिजलं अंडा बी.
इसे कहते खाना, असली खाना. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता थंडी भरपूर लागायला लागली आहे ना.
हो खरंच ना, 2 ते 3 दिवस झाले खूप जास्त थंडी फील होते.
मागच्या व्हिडिओमध्ये तू बोलली 2 ते 3 दिवस झाले, तर भरपूर 10-12 दिवस व्हायला आले.
नाही एवढे पण नाही झाले, आता आता जास्त लागते पण मला.
तर भरपूर थंडी लागायला लागले. तर आता कसं आहे माहितीये का, आपले ना युट्यूब फॅमिली आपल्याला बघा आता म्हणजे 3-4 व्हिडिओ गेल्या, प्रत्येकजण म्हणजे त्याच्यातून 1-2 व्हिडिओमध्ये आपल्याला अशा कमेंट बघायला भेटल्या का तुम्ही आता कुकरवाली पोपटी बनवा. म्हणजे आपली जी युट्यूब फॅमिली आहे ना त्यांना इंटरेस्टेड आहेत, ते ऑलरेडी आपण बनवलेले आहेत आणि त्यांना सुद्धा माहिती आहे, म्हणजे आपल्या युट्यूब फॅमिलीला सुद्धा माहिती आहे का आम्ही ती बनवणार आणि खाणारच.
बनवायला. हा,
तर कसं आहे माहितीये का, आज आम्ही ठरवलं की चला आपण आज पुन्हा एकदा कुकरवाली पोपटी बनवूया, वर्षातनं फक्त एकदाच, आणि याच सीझनला बनवतो. आणि थंडी एकदा स्टार्ट झाली ना भरपूर का लगेच पोपट्यांना स्टार्ट करतात.
स्टार्ट होते.
आणि आता पोपटे स्टार्ट झाले पण असेल कुठे कुठे, आणि कोणी कोणी यावर्षी पोपटी बनवून खाली, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो हो
तर आता आम्ही ना तुम्हाला आपले कुकरवाली पोपटी दाखवणार आहोत.
हो हो खरं.
पण त्याचबरोबर आम्ही काय करणार आहोत माहिती का, आता तुम्हाला माहिती आहे बेलापूरला आम्ही शॉपिंगला गेलो होतो, तर तिथे ना मला जॅकेट घेतलेला, स्नेहाला स्वेटर घेतलेला आहे. बघा इथे याच्या बॅगमध्ये.
आवडलं नाही, साईजचा थोडा इश्यू होतो यांना.
ऍक्च्युली आवडलं मला, हा स्नेहाला नाही आवडलं, तर स्नेहाचं एक्सचेंज करायचं आहे.
तुम्हाला आवडलं, मला नाही आवडलं, मी असं बोलते.
आणि माझं पण कसं साईज थोडासा छोटा झालाय, तर मला एल साईज घ्यायचा आहे.
हम्म.
तर त्यात आम्ही पहिले बेलापूरला जातो आणि एक्सचेंज करतो, कारण 2 ते 3 दिवस झाले आपले इथेच पडलेले आहेत.
हो हो,
मग नंतर सांगणार ते पण बोलणार काय एवढे दिवस झाले काय आलेत का नाही.
दिवस झाले आले नाही काय, कुठे ट्रिप करून आले की काय असं पण होईल.
<laughs> तर आता आपण एक काम करूया, बेलापूरला जाऊया, तिथे जॅकेट चेंज करूया आणि मसाले पण द्यायचे.
मसाले पण द्यायचे ना एकदा. हा,
आणि हा तुम्हाला हे पण सांगायचं राहिलं, आता आम्ही शॉपिंग का केली, तर आम्हाला ना म्हणजे आम्ही ना आता प्लॅन करतोय ह्या 2 दिवसात आम्हाला ना फिरायला जायचं आहे. तर आम्ही असा विचार करतोय का महाबळेश्वरला जावा का माथेरानला जावा, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, कारण फर्स्ट टाइम असणार. मी महाबळेश्वरला पण नाही गेलो, आम्ही माथेरानला पण नाही गेलो,
आणि मी पण, आणि तुम्ही विचार म्हणजे लग्नानंतर पहिला असं असणार की आम्ही कुठेतरी बाहेर जाणार, बरोबर?
आणि एवढे वेळा आम्ही कुठेच नाही गेलो ना.
कुठेच नाही गेलो, फक्त आपण देवस्थानच आता चाललोय सोबत सोबत.
हा, महाकालला, अयोध्येला, इकडे तिकडे गेलो आपण बस.
हा, तिथेच फिरलोय.
हा
पण लग्नानंतर जे बोलतो ना, एक शिर्डीला गेलो ते पण देवस्थान झालं, पण हे असं असं जाणार बाहेर ट्रिपला पहिल्यांदा असणार आहे.
हा हा तरी पण तुम्ही कमेंट करून आम्हाला सजेस्ट करा यावेळेस आम्हाला कुठे जायला पाहिजे.
हो, तर सानूला पण 2 दिवस थोडा बाहेर पाहिजे
आणि प्लस आता कशी थंडी पण आहे, तर आम्हाला जायला पाहिजे की नाही जायला ते पण आम्हाला कमेंट करून सांगा.
नाही, ते पण सजेस्ट करा. हो हो,
तर चला कंटिन्यू. आता सर्वात पहिले आपण मसाले देऊया, बेलापूरला जाऊया आणि घरी येऊ.
येऊया आणि कुकर पोपटी करूया.
आणि हा पण बघ मस्त आहे ना, हा बघ, हा पण मस्त वाटतंय. स्नेहा झाली कन्फ्यूज. हे बघा इथे आपण शॉपिंग करत होतो आणि आपली युट्यूब फॅमिली भेटली. नमस्कार ताई, काय नाव तुमचं?
हाय, नमस्कार. मानसी म्हात्रे.
अच्छा, आणि आपल्याला ओळख दिली.
हो, आणि ताई सांगतात की आपली लव्ह स्टोरी पण बघितली, आई तुमची फॅमिली बघतात ना? सर्व बघतात.
हा, किती टाइम झाला तरी पण आपले व्हिडिओ बघताय तुम्ही?
1 वर्ष झालं.
1 वर्ष झाला. Thank you so much.
तुमचं Intercaste आहे ना?
हा बरोबर बरोबर, thank you thank you, खूप छान वाटलं भेटून. चला तर हे बघा इथे दादा आहे. नाव काय दादा तुमचं?
निखिल.
निखिल आहे नाव दादाचा. इथलं आपला दिवाळे बेलापूर मधलाच आहे.
बेलापूर.
तर आपल्याकडनं मसाला ऑर्डर केलेला अर्धा किलो. फर्स्ट टाइम घेताय ना?
फर्स्ट.
म्हणजे आता तुम्हाला कोणी सजेस्ट केलं का आपल्या युट्यूब?
मला आपल्या युट्यूबवर ताईनी बघून ताईनी सांगितलं.
अच्छा अच्छा, मसाला नाही.
हा, मी आता उलवेला येणार होतो घ्यायला, बरं झालं तुम्ही इथेच भेटले मला.
हां हां, आणि फीडबॅक नक्की द्या हा मसाल्याचा.
नक्की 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 नक्की.
आणि thank you so much, खूप छान वाटलं भेटून. चला तर आता आपण शेवटची ऑर्डर देतोय. हे बघा हे दादा आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर दादांचं नाव आहे निलेश आणि रोहित दादांनी ऑर्डर केले ना, तर तिथे ऑफिसमध्ये सोबतच कामाला असतात.
हो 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 हो
तर दादांनी सांगितलं का घेऊन ये म्हणून.
हो हो.
तर निलेश दादाजवळ आपण मसाला देतोय. जरा घाई होती म्हणून या पिशवीमध्ये ऍडजस्ट करून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
हां, आणखीन तुम्ही व्हिडिओ बघताय की नाही आमच्या?
हो हो, नक्की नक्की बघतो ना.
बघताय का?
हो हो.
कसे वाटतात मग?
खूप मस्त वाटतंय. उलव्यामध्ये तुम्ही हे असे हे करतायत लोकांसाठी, पूर्ण जेवणाची ऑर्डर वगैरे, मसाल्याची ऑर्डर देताय, खूप चांगलं वाटलं.
हां,
उलव्यामध्ये राहून सुद्धा आम्हाला पहिल्या याची कल्पना नव्हती, पण समजल्यावर खूप आनंद वाटला की आपल्यातला एक माणूस पुढे जातोय, मराठी माणूस.
आणि thank you so much, मलाही खूप छान वाटलं तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय आणि असंच सपोर्ट राहू द्या.
हो, नाही, 100%, 100%.
<laughs> चला चला, thank you.
Thank you.
तर आता आम्ही घरी होते. बघा सारू पण आली ट्युशन मधनं. अरे वा, नवीन स्वेटर पण घातला.
मस्त दिसते चांगलं तसं ना ड्रेस सानूसाठी.
हा छान वाटतंय. आणि बघा आता आम्ही
आता हे न्यू आणले आपण, कारण मला सुद्धा झिपरवाला पण पाहिजे. तर आपण कलर छान आहे ना मम्मासाठी,
सानू छान आहे ना हा वाला? तिघांचे पण चेंज केले ना आपण एक्सचेंज. हा वाला सानूसाठी, हा वाला स्नेहासाठी.
आणि हा माझ्यासाठी स्वेटरच आहे ना हा, मस्त व्हाईट कलर.
हा
मी लवकर घालत नाही, घाण होतात म्हणून.
आणि हा वाला माझ्यासाठी.
हा <laughs> दाखव ना नीट काढून मग.
पप्पांसाठी. <laughs> हा, नीट दाखवा.
आणि हा बघा, हा माझ्यासाठी.
हा दाखव स्ट्रेट करून. ओके, मस्त आहे ना कलर, छान आहे ग्रे.
छान आहे ना? तर आता जस्ट आम्ही आलो, जवळजवळ 5 एक मिनिटं झाले, तर फ्रेश होऊया, मग नंतर रेसिपीला सुरुवात करूया ना.
फ्रेश होऊया.
सानू तू आता काय करशील? ए नवीन नवीन याची वाट लावलीच वाटतं. वा वा, क्या बात आहे.
हा ना, बघ कसं केलं. असं काय करते जानू तू?
हा
तू एक दिवस पण नाही ठेवत. आता कालच पहिल्याने घातले, आज सेकंड.
राहू दे, चल तिथे थोडीशी गाठ मारू आणि तिथनं कट करू.
थांब, काय करू नको.
काय लावलं? चिपकवलंस का? ओके.
हे पप्पा हे पण तुमचं माझ्यासारखं झालं ना, फक्त माझा व्हाईट तुमचा ग्रे.
हा हा बघा, हा एक मी घेतलेला आहे.
मस्त कलर.
हा छान आहे ना?
एक ग्रे कलर छान वाटतो उलट ना.
ओके. ही बघा लिची, बघा किती ओरडते. लिची ये, चले लिचू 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 ये, लिचू ये.
तू बोलतो मला दाखवते पप्पा तुझी चांगला.
काय आला काय आला का ओरडतेस?
सांगू बाबू तुझ्या ठेव काय ना.
काय केलं हिने?
तिने ना काहीतरी स्केच घेतला वाटतं काहीतरी.
अच्छा हा
बॅड गर्ल झाली ती. काय लिचू लिचू बोलत होती ना आज दिवाळी, बापरे.
हा हा हा, लिचू लिचू बोलायला लागली. तुम्हाला ऐकवू का?
बघू पण माझ्या फोनमध्ये फोन
मोबाईल मूड मध्ये असली ना का मस्त बोलते ना ती.
एवढं बोलते, एवढं कंटिन्युअसली लिचू लिचू.
हा
आपण रेकॉर्ड केलाय
तर हिने स्नेहाने रेकॉर्ड केलेलं आहे दुपारी.
कारण ती अशी बोलत नाही ना ऑन कॅमेरा.
लिची आता बघा, ऐका हा.
लिचू लिचू
अरे वा,
लिचू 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 लिचू.
आता म्हणजे ती प्रॅक्टिस करते बोलायची लिचू लिचू, नंतर एकदम क्लिअर बोलणार.
बघ कशी धावत येते बघायला.
तिचा आवाज ऐकून बघा कशी आली.
कोण बोलते लिचू?
हा
तुझा आवाज आहे ना.
हा. तर मग आता फ्रेश होऊया आणि मग रेसिपीला सुरुवात करू. तर आता बघा कुकर पोपटी बनवण्यासाठी स्नेहानं सर्वात पहिले चिकनला मॅरिनेशन करण्यासाठी ठेवणार आहे. तर बघा चिकनमध्ये सर्वात पहिले स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. किती चम्मच टाकणार?
1.5 चम्मच,
1.5 चम्मच. आणि हा तुम्हाला जर आमचा हा मसाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. मग त्यानंतर हळद,
थोडी जास्त, नेहमीपेक्षा जास्त.
ओके. आणि हा या रेसिपीमध्ये चिकन कुकर चिकन पोपटीमध्ये आम्ही चिकन घेतला 180 रुपयाचा.
हो,
आणि मग त्यानंतर हिरवा वाटण, आणि मग त्यानंतर दही, आणि मग त्यानंतर लिंबू, अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे आपण याच्यामध्ये. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मसाल्यांना चिकनमध्ये एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा आता आपण फक्त 2 मसाले टाकले, एक स्नेहा लजीज मसाला आणि एक हळद. तर कारण माझ्या मसाल्यात सर्व मसाले आहेत म्हणून. तुमच्याकडे जर माझा मसाला नसेल तर तुम्हाला धना पावडर टाकायचा आहे, जिरा पावडर टाकायचा आहे आणि पाहिजे तर तुम्ही चिकन मसालासुद्धा ॲड करू शकता. मस्त बघा एकदम असा बोलतात ना सुक्का नाही करायचा आपण. बघा आता मॅरिनेटमध्ये किती दही बी सर्व आहे, कारण आपण कुकर पोपटी करतोय तर ते जास्त बोलतात ना हे नाही झालं पाहिजे, कसं करपलं नाही पाहिजे मेन. तर बघा आता चांगल्या प्रकारे मसाले मी लावून घेतले. आता आपण अर्धा तास तरी कमीत कमी मॅरिनेशनसाठी ठेवूया, जास्त टाइम असेल तर 1 तास पण ठेवू शकता तुम्ही.
ओके. तर हे बघा चिकन मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहे, करेक्ट अर्धा तास झालेला आहे.
हो
आणि आता आपण कुकरमध्ये पोपटी भरूया.
हो,
तर सर्वात पहिले काय करायचं आहे बघा, भांबोडीचा पाला
मस्त वॉश करून घेतला या अगोदरच.
हा इम्पॉर्टंट आहे हा, लक्षात ठेवा. त्याच्यावरती फुलं पण आहेत, काही प्रॉब्लेम नाही होणार. एक लेअर द्यायची फक्त, पानं टाक इथे. हे बघा भांबोडीचा पाला टाकल्यावरती आता आपण काय करणार आहोत,
शेंगा टाकणार.
शेंगा टाकणार आहोत. तर शेंगा बघा किती प्रकारचे घेतलेले आहेत याच्यामध्ये. मटर घेतले, राजमा घेतले, तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि पावटा घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये चवलीच्या शेंगा पण टाकू शकताय, पुन्हा शेंगाडे पण, शिंगाडे असतात ते पण तुम्ही टाकू शकताय आणि मका पण घेतलेला आहे.
हो शेंगा आपण एकदा टाकलेला वाटते ना.
आणि बघा आता शेंगा टाकली, एक लेअर झाली. आता त्याच्यावरती लगेच चवीनुसार मीठ टाकणार.
हो, थोडं जास्त टाकलं तरी चालेल कारण टेस्टी लागतं.
हा, आणि बघा इथे साईडला पण आपण पाने लावूया बांबुटीची, कारण फ्लेवर मेन भांबुट्याचाच आहे हा.
हो,
हे बघा, आणि आता आपण टाकूया बाकीचं मटेरियल पोपटीचा.
तर आता आपण चिकन टाकूया. आता चिकनचा जे मॅरिनेट केलेला मसाला आहे त्याच्यात आपण कॉर्न टाकूया.
एक चांगला टेस्ट येईल मस्तपैकी ना.
खूप मस्त असा काय बोलू ते बार्बेक्यू सारखा फ्लेवर आहे.
त्यानंतर अंडी टाकूया आपण. तर टोटल आपण या रेसिपीमध्ये अंडी 8 घेतलेली आहेत.
हो, कारण सानूला खूप आवडतात आणि आपण काय एकदाच बनवणार आहोत कुकरमध्ये.
आणि मग आता ही शेवटची आहे, शेवटला आपण शेंगा टाकूया राहिलेल्या.
आणि वॉश करून घेतलेलं आहे. हा, जर तुम्हाला वाटलं
हा, एकदम चांगल्या प्रकारे वॉश करून ठेवलेलं आम्ही. आता भांबोट्याचे पाल्याची आपण कव्हर करूया.
थोडंसं मीठ पण येईल ना.
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, म्हणजे थोडा थोडा मीठ टाकायचं आहे आपल्याला, जास्त झालं तरी काही फरक नाही पडत, या शेंगा चांगल्याच लागतात जास्त मीठ झालं तरी.
हो,
आणि मग त्यानंतर आता शेवटची लेअर द्यायची आहे ती म्हणजे भांबुट्याच्या पाल्याची.
किती शोधून आणलंय ना आपण, आज मिळतच नव्हते.
आणि आता खूप जणांच्या मनामध्ये एक क्वेश्चन असेल स्नेहा, आता कसं आहे माहिती आहे बघा, आपण याच्यामध्ये ना पाणी आपण थोडासा पण यूज नाही केलाय, तर मग सिटी कशी होणार तू आताच सांग, कारण लास्ट टाइम भरपूर.
हो बघा किती वेळा बोललाय मी की जेव्हा आपण चिकन किंवा मटन करतोय ना, तुम्ही बघा कुकरमध्ये मसाले टाका आणि कुकर लावा, प्रेशरनी जे चिकनचा जो पाणी असतं आपोआप पडतंय, तर ते त्याच्यातच कुक होतंय, तर त्याच्यात शिटी लागणं नाही लागणं ते तुम्ही बोलताय, पण असं मला वाटतं हे कुकर पण नॉनस्टिक कुकर पण एक प्रकारे, हे नॉनस्टिक नाही आहे, पण आपण जे पानं वगैरे टाकले मग चिकनचं पाणी जो पडतंय त्याच्यामुळे शिटी होते.
हा
आणि आपण दाखवणार आता बघा फुल झालेला आहे, एक बूंद पाणी नाही टाकलेलं आपण, जे काय आहे ते मसालेमध्ये आहे आणि चिकनचं जे निघेल त्याच्यातच रेडी होणार.
हा काही टेन्शन घेऊ नका, एकदम आरामात तुम्हाला सिटी लागेल.
आणि जर पाणी टाकली ना याच्या पुन्हा करी होईल, पातळवाली करी होईल, कारण ऑलरेडी चिकन पाणी सोडतंय, ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार नंतर.
हा हो.
जे काय आपण काही लपवत नाही, जे आहे ते रिअल दाखवतो, बरोबर ना?
शेवटच्या स्टेजवरती आता स्नेहाने झाकण दिलेलं आहे.
हो,
ही झाली कुकर पोपटी पॅक.
ती बनण्यासाठी
आता सिटी आता म्हणजे आता काय किती फेमवरती काय ते सांग,
सांगते बघा. सर्वात आधी ना आपण 5 मिनिटं एकदम हाय फ्लेमवरती ठेवणार, त्याच्यानंतर स्लो करणार आणि कमीत कमी 10 मिनिटं अजून शिजवणार.
आणि सिटी किती द्यायचे?
3 ते 4 होतात त्याच्यात मिनिमम.
ओके.
आणि मस्त चांगलं शिज आणि की काय झालं.
आणि सिटी होण्यासाठी खूप टाइम लागेल हा, नाहीतर तुम्ही घाबरणार, सिटी काय नाही होत, हे नाही काय नाही होत, भरपूर टेन्शन येईल नाहीतर.
<laughs>
किती थांबलो नंतर आता सिटी झाली.
हो
तर फायनली आता 4 सिट्या झालेल्या आहेत आणि हवा पण निघालेली आहे ना.
हो
तर आता स्नेहा काय करणार, झाकण ओपन करून त्याच्यामध्ये टाकणार ना. कसा सुगंध निघाला ना बाहेर.
हो,
सर्वात पहिले पाला पाला काढूया बाहेर. बघा,
हे बघ किती मस्त शिजलं अंडा पण.
इसे कहते खाना, असली खाना. मटर पण बघ कसलं.
डायरेक्टली पलटी करूया का चमच्याशी काढू?
डायरेक्ट पलटी करूया. एक काम कर, बाहेर घेऊन जाऊन पलटी करायचं.
मग ते पलटी करण्यापेक्षा नंतर काढूया असं एक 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 सर्व.
मस्तपैकी शिजलंय बघ पूर्ण.
हा बघा ना, निघले बघा बाहेर, हे बघा मटर, मटर बघा.
चालू पण आलं.
सानू टेस्ट नंतर सर्व ना.
नंतर सर्व अंडा विंडा एकदम परफेक्ट झालंय ना.
हो आहे ना, सर्व आहे ना.
सर्व आहे, सर्व मिलेगा.
इतने में इतना ही मिलेगा सानू. <laughs> ते बघा चिकन पीसेस बघा. आणि सर खाली पण दाखवणार की किती पाणी सुटलंय, काय सुटलंय, करपलाय का नाही करपलाय ना, बरोबर ना.
हा ते सर्व. हा
लेग पीस बघा किती मस्त शिजलाय बघा.
अरे वा, ये तो सानू का है लाइक पीस ना सानू.
मसाले पण बघा. म्हणजे कोणाचं?
हे मम्मीचा लिचीचा, ही लिची पण हाक मारते जा बाहेर, तिची जवळ बस, नाही तर ओरडत राहील.
सगळ्यांचं आहे आपलं.
आता हे थोडा थोडा का करते माहितीये का स्नेहा बाहेर, कारण चिकननी कसं पाणी सोडलं असेल ना, तर मिक्स होईल मग पूर्ण.
हो, परत याच्यात टाकला सर्व, हा टेस्ट जाईल मग ते.
हा
बघा खाली पाणी बघा तुम्ही.
ज्यूसी एक साईडला इथे टाका ते.
का दुसऱ्या प्लेटमध्ये घेऊ शेंगा, चालेल ना?
शेंगा ना दुसऱ्या प्लेटमध्ये घे, कारण हा ओव्हर फुल झालेला आहे. एक मिनिट, काचेची घेत
काचेची आहे, सेरेमिक आहे.
सॅरेमिक दे, मी पकडते, करतो
आज आता भरपूर खुश आहे.
हेल्प करते तुला. या सगळ्यांनी पोपटी खायला यूट्यूब फॅमिली या, नक्की ट्राय करा, कारण सुगंध आले कसला सुटलाय ना स्नेहा.
पूर्ण जेव्हा सिटी होत होती ना तेव्हाच कळालं.
आता कसं आहे बघा, या शेंगा आहेत ना, या सर्व पाण्यामध्ये हे झालेले आहे, ते बघा एवढा पाणी निघालं,
हे बघा, हा तर हे आपण साईडला केलेलं आहे. जर डायरेक्टली आपण कुकर पलटी केला असता ना तर सगळं चिकन मध्ये गेलं, टेस्ट नसतं आलं मग जास्त.
मग ते फायदा नसता खायला ना.
बघ किती,
तर मला वाटतं अर्धा ग्लासची कमी आहे ना पाणी.
हा बघा ना, झाला सर्व निघलाय.
एवढा. तर या मित्रांनो खायला, पोपटी खायला या.
गरम आहे म्हणून आपण झारा घेतला.
सानूची डिश सजवते.
मक्का खाशील का? मक्का खाशील का?
नाही.
सर्वात पहिले हे मला सांगते, तू टेस्ट करून सांग. तर हे बघा आपण घेतलं विंग्सचा पार्ट, तर मला तेच आवडते.
सानू अंडा सोलते, कर सुरुवात सानू.
आपण जेवढे पण टायमिंगला बनवली आहे ना, या टायमिंग एकदम बेस्ट झाली, तुम्हाला खूप आवडेल.
मस्त आले.
हा.
तर या मित्रांनो सर्वांनी पोपटी खायला. सर्वात पहिले आपण शेंगा टेस्ट करूया. हा पोपटीच्या पाल्याचा काही सुगंध याच्यामध्ये गेला ना सर्व.
हो
एकदम इझिली म्हणजे हे झालेत ना.
हो, चालू प्लेट दे ना. कमी प्लेट चिकन बघ,
आणि तुम्हाला मी चिकन दाखवतो. चिकन पण बघा किती मस्तपैकी शिजलेलं आहे. आता सानूने पण सुरुवात केली. आवडला
हे बघ राजमा
तुला राजमा? आवडतात ना?
खा मग याच्यातून काढून काढून संपवायचं आहे.
<laughs> हे बघ किती आहेत, एवढे सारे आपल्याला संपवायचं आहे सर्व इझिली.
निघतंय.
गरम आहे.
बोलतोय मला पण द्या.
चिकन पण एवढा भारी झालाय ना का मसाला विसाला एकदम पद्धतशीर लागले ना, मॅरिनेशन भरपूर झाले.
हो हा, काहीच निघून नाही गेला बघा ना चिकन मधून जसं आपण मसाला लावला सगळे मसाले लागलेले आहेत चिकनला.
हा.
मस्त शिजलाय ना परफेक्ट.
एक नंबर. शिंगा पण एवढ्या भारी झालेत ना. हे बघा तुम्हाला मी असं समोर पण स्नेहाने पण दाखवलं मगाशी, हे बघा.
अंडा किती गरम आहे बापरे, असं वाटतं की चटकच लागेल.
हा.
नको नको, अच्छा असं थोडंसं गरम गरम मी काढते ना.
मग थंडीमध्ये येस तर खायला मजा असते गरम गरम.
टच नाही करा ना.
हा बघा हा मक्का किती पद्धतशीर मसाले विसाले लागलेले आहेत बघा.
राहू दे, मी नंतर खाईन.
हे काय केलं ते शेवटला आपलं चिकन मॅरिनेशन जर आलेला ना मसाला त्याच्यामध्ये मिक्स करून टाकलेले स्नेहाने.
सांग बघ किती मजा येते. मसाला मस्त वाटतं ना, मज्जा मस्त.
कशी चव लागते माहितीये का, मॉलमध्ये आपल्याला देतात बघ,
हा कॉर्न ते बटरवाला ना, तसंच लागते ना
हा बटरवाला सेम तसंच लागते, काहीच फरक नाही, बटर नसून सुद्धा याच्यामध्ये.
मध्ये. हो फ्लेवर आहेत ना सर्व. बापरे फायनली एक अंडा ओपन झालाय माझा.
खूप छान. हा चिकन पीस, या चिकन खायला.
खूप गरम आहे सर्व.
चिकन एकदम इझिली भारी झालंय ना, एकदम मस्त शिजलंय.
हो हे बघ किती मस्त निघते ना.
तर हे बघा आम्ही इथे आता पोपटी ऑलमोस्ट संपत आलेली आहे. आणि लिची बघा, लिचू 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 बोलते बघा.
आत का
ती आता इथेही गेली कॉर्नरला.
कॉर्नरला गेली
बघा आता. लिचू
ना.
लिची लिची लिचू
लिचू लिचू बरोबर.
लिचू लिचू.
अजून एक वर्ष झाले
ती आता प्रॅक्टिस करून करून बोलेल, एकदम क्लिअरली बोलणार आहे.
बोल. हा ते आता छोटे आहे ना म्हणून.
आणि लिची पण बोलते कधी कधी.
हा
आणि मम्मा आता नाही बोलत बघा, लिची बोलते बघा.
लिचू लिचू चल बाय.
लिचू
आता येईल बघा बाहेर. चल बाय बाय, चला चला बाय बाय.
बाय, चला
आली बघा. ए ये ये.
लिचू.
फायनली कुकर पोपटी खाऊन झालेला आहे मस्त पैकी. बघा इथे बसलोय, सानू टीव्ही बघते आणि स्नेहा आता घरातली कामं करते. तर स्नेहा भारी झाली होती ना,
हो मस्त, सगळं संपवलं ना आपण.
सर्व संपवले. मला तरी एक तास लागला ना सगळे शिंगा संपवता संपवता, मस्त झाले.
हो.
तर आजही तुम्हाला आम्ही पूर्ण रेसिपी दाखवली, तर नक्की ट्राय करा आणि ट्राय कराल तेव्हा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.